नाही, नाही, आता नाही पुसणार. आता तर लय लागल.
हा.
या.
बस.
इकडे पहा. आकाश भाऊ, इकडे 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 समोर.
अरे इकडे बाई ना.
जोडीला.
जा, जा.
मामी.
काकू इकडे बाय.
हा, थांबा थांबा, एक मिनिट, मी सांगितल्यावर.
काकू इकडे बाहेर पोपट.
हा, द्या पैसे द्या हातात आणि इकडे पहा द्या त्यांनी दोघांच्या हातात. असे दोघं हात लावा नवरदेव नवरी. हा, इकडे पहा समोर. नाही नाही, ते वाटून घेतील. बरोबर बरोबर. एकाच फोटो दोन्ही काय नाही, नाही, इकडून बरोबर आहे. हे काय? आमचं अँगल आम्हाला घ्यावं लागेल. हा ना, ना ना, आता पहिलीच बाई झाली ना, आता आपण लगेच नाही म्हणता येणार. आमचं मेन मेन कोण आहे? आहे की नाही?
हा?
मेन मेन बाय.
हा.
हा, इकडं पहा आई, दोघांच्या हातात द्या.
इकडं हातात दे, इकडं पा.
इकडे पहा, हात लावा त्या पैशाला. हा, इकडे पहा की दीदी. चला, झालं.
चला उठा.
चला, या पुढचं लगेच.
उठा, पटापट उठा. हे झाले, दोन झाले ना.
जरा मागून जा ना, कठोर व्हायला ना
झाला जरा तुम्ही.
मागून ये.
नाही नाही, लावा, मला बसता येत नाही. मला बसता येत पण आमची बसता येत नाही ना मांडी घालून. मग मी तुम्हाला पुढे काय आला सारखं होतो सारखा.
द्या त्यांनी. इकडे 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 मावशी. झालं.
लावा दोन. तुम्ही लावा.
मग माणसं लावा. हा, मग आता यांच्याकडे राहू दे, या वटी भरतीन राहू दे तिकडे खाली. मी सांगतो तेव्हा हे भरतीन कुकू लावल्यावर. थांबा थांबा थांबा. हो मावशी, त्यांच्या हाताने हे टाकतील ना. थांबा म्हणतो दादा, काही ना करू नका.
तोंड येईल.
आणि पाहुण्यांची मुलं मागे समोर. ए दीदी, इकडे बाय. आणि तिची ओटी भरून घ्या ते फळाने लगेच. हा, बस, दोन्ही हाताने लावा ओटीला हात. इकडे पहा समोर. आकाश, इकडे बाय. चला, झालं, या पुढचं. हा, इकडे पाहता, दोघांना सोबत द्या दोघांच्या हातात.
काकू, इकडे पा.
हा, इकडे पहा समोर. आकाश इकडे.
तिकडे पा.
आणि तिच्या ओटीमध्ये फळ टाकून द्या लगेच तिला. हा, इकडे पाय दीदी समोर.
अरे, बायाने जाम झालं. बायाने जाम झालं. बसता येत नाही, उठलं. बायाने जाम झालं.
दोघांच्या हातात सोबत द्या आणि इकडे पहा.
यायचं पाणी ते.
हा, इकडे पहा मामी, हात लावा ओटीला, हात लावा. इकडे पाय आकाश. सोबत समोर पहा. झालं.
टाका वावाला, टाका पटापटा.
इकडे पहा समोर. मावशी, हात लावा ओटीला. हो ताई, सरका आता तुम्ही बाजूला. बस बस. इकडे पाय दीदी समोर.
या वावाला टाकून पटापटा चला.
समोर पाय.
या आवरावरी करून.
झालं, चला.
हे पण पाऊस सुटला. हा.
हात जोडा.
साखरेचा साखर देऊच नका, साखरेचा विषय नाही, तोंड गोड झालं त्यांचं. हातात सोबत द्या आणि इकडे पहा, हात लावा दोघं बी. मावशी हात लावा द्या नोटीला. झालं, चला. थांबा थांबा, त्यांचं होत्या झालं ना त्यांचं. आई थोडं तिकडे सारखं आई तुम्ही. झालं. पोरींना माग करा दोघी.
आई मागवा, आई मागवा तुम्ही.
द्या उचलून ते सोबत असं द्या. द्या फेकून. दोघांच्या हातात सोबत द्या मामी. द्या असं दोघांच्या हातात दोन नोटा. इकडे पहा तुम्ही समोर. चला झालं.
काकू आलेला आहे आमच्या.
चला बसा, कोण आहे लवकर लवकर बसा ना, कोणाला बसायचंय? चला पटापटा चला, माणसं बसा तेव्हा मग समोर इकडे पाय आकाश.
नाना इकडे पाहू नाना. हा.
समोर. चला झालं, चला या. एकच मिनिट आलो. हा इकडे पहा पाहुणे येताना लावा समोर पहा इकडे. चला झालं. आम्हाला बसता नाही येत का?
नाही नाही.
हात लावा. हा समोर पहा इकडं. झालं चला.
आमचे शिवाचे मामा.
नवरीला द्या तुम्ही, नवरदेवाला द्या. हा, द्या खाली हातात. हा, इकडं पहा समोर. चला, झालं. काय माहित आहे. चला, झालं. आवराला आपलं काय ते बसले आपण नाही, आपण तर पैसे आपलं एकच फोटो काम काय त्यांना ते पुरुष. हा, इकडं पाहत आहे, हात लावा त्यांना. पुरुष जर ते जादा कर त्यांच्याकडे. हळदी कुंकू. हा, इकडं पाहत आहे. दोघांना सोबत द्या, दोघांच्या हातात सोबत. आणि इकडे पहा तुम्ही. आकाश, इकडे पाय. हो ताई, इकडे पहा, इकडे इकडे आहे कॅमेरा. चला, झालं.
किती चप्पल आहे?
टपकन थोडं मागे या तुम्ही. चला, झालं. बसा बरं लवकर.
आणि मग मी आली का म्हणते आणि त्यांनी मी
समोर बाबा. चला, झालं. दोघांच्या हातात सोबत द्या. हा, इकडे पहा समोर.
द्या पाय पुढं.
इथे इकडे पाय. चला, झालं.
ए,
चला, झालं. द्या सोबत. हा, इकडे पहा समोर. पाहुणे, थोडं मागे या तुम्ही.
चालू घ्या टाका पटपट. पुढचं काय अजून त्यांचा विचार चालू जाऊ दे, एक
हा, इकडे पहा. थांबा थांबा भैया.
बरं मामा काला. लिपस्टिक.
त्याच्या सोबत द्या मामा आता. हा, इकडे पहा समोर.
पाहिजे का?
हा, पहा ना.
चला दीदी, इकडे माग. कुकू लावूच नका, दिसते. पैसे द्या म्हणा आता. मी रपा रपा.
पाहिजे रे पोपट.
दीदी, द्या हातामध्ये.
मम्मी, दोघे जण टाका जोडीनं आता. नाही, जोडी आहे त्यांना.
आई, थोडं मागे सर. बाबा इकडे पहा त्यांनी.
ये बाई, जोडी आहे.
हा, इकडे पहा बाबा.
निघा चांगला.
त्याला घ्या इकडे.
ए बाळा, इकडं.
त्याला इकडे घ्या बाळाला. हा, मामा दोघांच्या हातात द्या, सोबत पाय. त्याला घ्या, बस. हात लावा इकडे पाय दे. चला झालं हातात सोबत. हे काम पडलं पाहिलं, किती लवकर झालं काम.
खाली बसा लाव ना.
बाबा खाली बस मग.
तू बोलावूच ना इकडे बस.
मामा चला, मामा चला, याला टपकन. हा चालू टपा टपा.
हा, इकडे पहा ताई, दोघांच्या हातात सोबत द्या.
ए पोपट.
हा, इकडे पहा इकडं. ओके. हा, इकडे पहा समोर.
चला, आमच्या पोपट भाऊचा तर आज लग्न आहे.
हा, द्या दोघांच्या हातात सोबत. इकडे पहा.
आजी इकडे बा.
थांबा थांबा, तुमची शूटिंग चालू द्या. आई तुम्ही चालू द्या प्रोसिजर.
Shooting shooting.
द्या आई, दोघांच्या हातात सोबत देऊन द्या.
आता आम्ही गेलो.
चला.
थांबा, इकडे बा. हा, या नवरदेवच्या आई आहे. हा.
आई ना.
हा.
घेऊन तिकडे बी घेऊन, इकडे बी घेऊन.
थांबा बाबा. हा, बाबा आमचे बाबा, बाबा आमचे कानू बाबा.
इकडे बा बाबा.
बाबा नाही पाय.
झालं. हा, दोघांच्या हातात सोबत द्या. हा, इकडे पहा समोर. थांबा. लावूच नका म्हणा. हा, इकडे पहा आई.
चला.
चला. आहे बाई.
बा समोर.
चल पोपट, नाव घे आता, नाव.
चला.
<laughs> नाव घे.
बस झालं.
यो आमचा भाऊ आहे बरं का, यो आमचा भाऊ दत्तू.
भाऊला गोरा करावा लागेल. चला. नाही, इकडे बाय.
यो सोने आहे आमचा.
दे ना, दे ना. हा, घे. आता सोबत द्या. हा, इकडे बा.
इकडे बा मामा.
चला. गेलो आता लवकर.
ये आमचे दाजी. दाजी, चला बसा बरं तुम्ही. दाजी.
इकडे, इकडे.
ओ दाजी.
इकडे बाय. आकाश. इकडे बा. मामा. झालं, झालं. यायचं का? हा, घ्या. इकडे पहा समोर भाऊ. इकडे, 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 इकडे. थोडं माग, नाही बसून घ्या.
डायरेक्ट
डायरेक्ट द्या ना हो बाबा.
इकडे, इकडे, इकडे.
इकडं.
ओके बाबा, बाबा.
काही कुकू नका लावू आता, डायरेक्ट नोटा देऊन द्या आता. कुकू लावायला टाइम होतोय.
नाही, फोटो मी इथे काढायचा.
देऊन द्या दोघांच्या हातात सोबत. हा, इकडे पहा समोर ताई देताना.
आई.
एवढा उद्या, आईचा उद्या एवढा पण.
सोने, सोने हाताला नको, काय नको.
आई द्या, दोघांच्या हातात द्या. इकडे पहा समोर. हा ना, मग. हा, मांडी घालून बसा आता पुढं सारखा. पैसे देऊन द्या त्यांना. हा, बस. परत घ्या बाबा आईचं. इकडे पहा आई. हा, बसा इकडे पहा समोर. सारखा त्यांच्याकडे जवळ.
चला रे, पाया पाडा ना. पाय पाडा ना, ए, पाय पाडा ना.
दादा, दादा,
आता नाही.
असं बस. हा, इकडे पहा दोघं बी. आई इकडे पहा, आई. चला, झालं.
नाही, आता विकास अशी.
हा, इकडे पाय भाऊ, विकास.
कुठं आहे?
विकासला गोरं करावं लागेल.
बरं बरं, आलो जेवायला बसायचं.
चला, उठा बरं आता.